सर्व स्वामी भक्तांचे आपण स्वामींचे भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज एक सुंदर असा अनुभव आपण बघणार आहोत. हा अनुभव जो कोणी ऐकेल खरंच तो खूप भाग्यवान असणार आहे. खूप छान प्रचिती, खूप छान लीला स्वामींनी दाखवली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती स्वामींनी या ताईंना दिली. चला तर मग ताईंच्या शब्दात आपण अनुभव बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच स्वामींविषयी माहिती, स्वामींची सेवा कशी करायची, स्वामींचे संदेश तसेच स्वामींचे अनुभव या चॅनलवरती रोज येत असतात. चला तर मग ताईंच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, खूप दिवसांची इच्छा होती अनुभव शेअर करावा, पण कुठे करावा काही कळत नव्हतं. आज स्वामींनी हा अनुभव माझ्याकडून शेअर करून घेतला. मी खूप स्वामींची सेवा करते असं नाही, पण जशी जमेल तशी तोडकी मोडकी स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतात. माझ्या दोन मुली, मिस्टर आणि मी असा आमचा छोटासा कुटुंब. मला स्वामी काय, स्वामी सेवा काय, कशी करायची काहीच माहीत नव्हतं. पण माझी जी मैत्रीण आहे तिने मला स्वामींविषयी सांगितलं. घरात प्रचंड अडचणी होत्या, वादविवाद होते, त्यामुळे मलाही वाटलं की आपण करावं. मिस्टर माझे पूर्ण नास्तिक आहे, ते कधीही देवाला मानत नाही. ते म्हणतात कर्म चांगले करा म्हणजे देव आपोआप तुम्हाला फळ देतो, असं त्यांची धारणा आहे. स्वामींचं अस्तित्व, स्वामी काय, सेवा काय हे त्यांना अजिबात आवडत नव्हतं. पण मी त्यांना सांगितलं की तुम्हाला करायचं नाही तर मलाही अडवू नका, मला करायचं आहे तर मला करू द्या, असं मी सांगितलं. तर मिस्टरांनी मला स्पष्ट सांगितलं, तुला करायचं तर तू कर, करू शकते, पण माझ्या मुली आणि मी मांसाहार घरात करणार आहे, तुला जमत असेल तर कर, नसेल जमत तर करू नको. मीही म्हटलं की स्वामींना काही हरकत नाही. मग मी तिला विचारलं की असं असं आहे, तर ती म्हटली काही हरकत नाही, तू त्यांना मांसाहार करून दे आणि तू सेवा करत जा म्हणे. स्वामींना फक्त भावप्रिय आहे, तू मांसाहार करते की नाही याला महत्त्व नाही म्हणे. मग मी म्हटलं ठीक आहे. मग मी स्वामींचा फोटो वगैरे आणला आणि स्वामी सेवा ही घरी सुरू झाली. खूप वाईट वाटायचं की यांनी देवपूजा करावी असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपल्या नवऱ्यानेही आस्तिक असावं, नास्तिक नसावं, देवाला मानावं, देवाची पूजा करावी. मलाही असं वाटायचं की यांनी देवपूजा करावी, पण ते करत नसायचे, त्यामुळे मलाच करावी लागत असायची. संध्याकाळचा दिवा देखील कोणी लावत नसायचे. मला शेतातून यायला उशीर झाला तरी दिवा देवापुढे नसायचा. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. मी रडायची देखील की देवा असं नको करू, थोडी बुद्धी दे, सात्विकता निर्माण कर असं म्हणायचे, पण नाहीच, होतच नसायचं. असेच खूप दिवस गेले. स्वामी सेवा सुरू होती, पण घरात काही एक बदल नाही, कुठलीच इच्छा पूर्ण होत नव्हती, काहीच होत नव्हतं. सेवा तर खूप चालू होती. मी माझ्या मैत्रिणीला कॉल करायची, ती म्हणायची अगं तूप खाल्ल्याबरोबर रूप थोडं येतं, वेळ लागेल पण नक्की तुझ्या मनासारखं होईल, स्वामी करतील, स्वामींवरती विश्वास ठेव आणि सेवा करत राहा. तिचे ते आधाराचे बोल आणि स्वामींविषयी विश्वास त्यावेळेस वाढायचा.
आणि पुन्हा स्वामी सेवेला मी लागायची. असेच खूप दिवस गेले. स्वामी सेवा ही सुरूच होती. त्यानंतर एक दिवस काय झालं, मी स्वामींना म्हटलं की तुम्ही सर्वांना किती छान प्रचिती देतात. मी तर खूप जणांचे अनुभव ऐकतात की तू प्रत्यक्षात दर्शन देतात, सर्वांना भेटतात. मग माझी जर ही भक्ती तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मला देखील काहीतरी संकेत द्या. मला पण सांगा ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याची प्रचिती मलाही द्या. मलाही कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहे, मला घाबरण्याची काहीच गरज नाही. मग मी असं बोलली. त्यानंतर स्वामींची पूजा वगैरे केली, देवपूजा झाली, घरची सर्व काम आवरली आणि मी जेवण करून शेतात गेली. शेतातून आल्यानंतर मला मासिक धर्म हा आला होता, त्यामुळे मी स्वामींना दिवा वगैरे काहीच करू शकत नव्हती. मी त्या देवघराकडे बघायची आणि खूप रडायची की किती अंधारात स्वामी बसले आहे. मला खूप वाईट वाटायचं की आज कसा हा दिवस आहे म्हणायची. मला असं व्हायचं की हे चार दिवस कधी जातील आणि मी कधी घरात देवपूजा करीन आणि घरात प्रसन्न वातावरण निर्माण होईल. आणि तो वार होता रविवारचा. रविवारी मी स्वामींना पांढरं फूल खूप छान आलेलं होतं झाडाला, ते स्वामींना वाहिलं होतं. आणि मग माझे मासिक धर्म संपला. त्यानंतर गुरुवार होता. गुरुवार मी पहाटे लवकर उठली आणि म्हटलं आज लवकर उठून स्वामींची सेवा, अभिषेक वगैरे करायचा. म्हणून मी लवकर चार वाजताच उठली, आंघोळ वगैरे केली आणि स्वामींपुढे गेली. स्वामींपुढे गेली, स्वामींना मुजरा वगैरे केला, दर्शन घेतलं, देवपूजेसाठी फुले पाणी वगैरे सर्व आणलं, अभिषेकाचं साहित्य आणलं, सर्व साहित्य घेतलं आणि देव स्वामींसमोर बसली. मी त्या देवघराकडे बघितल्यानंतर मला खूप रडू येत होतं, खूप म्हणजे खूप रडू येत होतं. कारण त्या दिवशी मी सकाळी स्वामींना बोलली होती की काहीतरी प्रचिती द्या, काहीतरी अनुभव द्या. आता माझ्याशिवाय घरात तर कोणी देवपूजा करत नाही, देवाकडे बघत नाही, दिवाही लावत नाही, तर फुलं ठेवायचे खूप लांबची गोष्ट आहे. ज्या दिवशी रविवारी मी स्वामींना ते पांढरं फूल वाहिलं होतं, ते फूल जसेच्या तसं गुरुवारी मला ते दिसत होतं. कारण फूल दुसऱ्या दिवशी लगेच सुकतं, कोमजतं, पण ते फूल टवटवीत जसं काय आत्ता वाहिलं आहे असं ते दिसत होतं. घरच्यांना सर्वांना मी हे केलं, विचारलं की तुम्ही कोणी वाहिलं आहे का? सर्वजण म्हटले की नाही, आमचा काही संबंधच नाही. सर्वांना दाखवलं पण कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं, की सर्वजण म्हणायचे तूच वाहिला असेल आणि तुझ्या लक्षात नसेल. आता माझ्या कसं लक्षात नसणार, मला तर मासिक धर्म होता, त्यामुळे मी तिथे जाऊच शकत नव्हती. आणि जेव्हा गेली तेव्हा तर मी स्नान वगैरे करून गेली आणि पूजेसाठी फुलं आणली होती. तर मग ते आणि मला काही आठवत नाही का मी ते फुल कसं ठेवलं होतं. मी जसं ठेवलं होतं ते फुल तसंच होतं. त्या दिवशी मला खरंच स्वामींनी सांगितलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. घरात कोणी जरी केलं नाही तरी तू जरी करत असेल तरी तुझी भक्ती माझ्यापर्यंत पोचत आहे.
स्वामींनी मला हा संकेत देऊन खूप धन्य केलं. स्वामींचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही, कारण स्वामींनी मला खूप छान प्रचिती दिली. त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने मी स्वामी सेवेला लागले असं म्हणायला देखील हरकत नाही. स्वामी भक्तांनो, खरंच स्वामींची प्रचिती महिमा ही खूप अगाध आहे. स्वामी प्रत्येक भक्ताला अनुभव देतात, पण आपण स्वामींकडे खूप काही मागत बसतो आणि स्वामी ते देतात असं नाही, कारण स्वामींना आपल्याला तेच द्यायचं असतं जे आपल्यासाठी योग्य असतं. योग्य वेळेवर स्वामी आपल्याला सर्व काही देतात. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून सेवा केली पाहिजे. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत, स्वामींच्या सेवेविषयी माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.